नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते. रमाला खूपच राग आलेला असतो. रमा मोठ्याने बोलते, अक्षय बघितलं का, ही बाई किती खालच्या थराला गेली. हिला तर मला धडा शिकवायचाच होता, पण आज मात्र मला खूप वाईट वाटतंय. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा खरं तर वाईट मला खूप वाटतंय. खरं तर मी ज्या पद्धतीने वागलो ना ती पद्धत चुकीची होती. रमा, माझा तुझ्यावरती विश्वास पाहिजे होता, पण मी मात्र नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला आणि स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतला. आता मात्र मला काहीच बोलायची इच्छाच राहिली नाही. रमा, एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कोणीच कधी बदलणार नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, अहो तुम्ही कशाला काळजी करताय, आणि तसंही या माणसांशी बोलायची गरजच नाही आहे. ही माणसं काय लायकीची आहेत ना ती मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र रमाला खूप राग आलेला असतो. रमा मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर मला या गोष्टीचा विचार केला पाहिजे. या इरावतीला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. ही इरावती एकदाची जर का पोलिसांच्या ताब्यात गेली तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं. आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता एकच गोष्ट, ती म्हणजे लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार आणि तो निर्णय घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, अरे तू असं का करतोयस अक्षय? अरे जरा माझा विचार कर ना अक्षय. अक्षय तू जर का माझा विचार केलास तर बरं होईल. Please Akshay please. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, गप्प बस इरावती आत्या, तुझ्यावरती मी विश्वास ठेवला, पण तू काय केलंस? तू तर माझा विश्वासघात केलास. इरावती आत्या, तुला असं वागून काय मिळालं? खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीच. असं वाटत होतं की तूच या घरची करता करविता आहेस, पण नाही ग, तू तर हे घर पूर्णपणे उद्ध्वस्त करायला निघालीस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी अक्षय प्लीज माझा विचार कर. त्यावेळेला अक्षय बोलतो, तुझ्यासारख्या बाईला तर थर्डडिग्री दिली पाहिजे, कारण तू कधीच सुधारू शकत नाहीस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बस आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी उगाचच पंगे घेऊ नकोस आणि आत्ताच्या आता इथून चालती पड. जर का तू आत्ताच्या आता इथून निघून गेलीस ना तर बरं होईल.
मला तुझ्याशी काही बोलायची इच्छा नाही आहे. तेव्हा रमा इरावतीजवळ जाते आणि इरावतीला म्हणते, इरावती, एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात सगळं काही तू गमावलंयस, पण आज मात्र तू तुझ्या हक्काची नातीसुद्धा गमावलीस. इरावती, तुझ्यासारख्या बाईला कोणीही सुधारू शकत नाही आणि मुळात तू त्या लायकीचीच नाही आहेस. आत्ताच्या आत्ता तू इथून चालती पड. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा प्लीज शेवटची संधी मला दे. तेव्हा लगेच रमा बोलते, अजिबात नाही हा, तुला शेवटची संधी वगैरे काही मिळणार नाही. तुझं थोबाड घे आणि कायमची इथना निघून जा, परत तुझं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे. तेवढ्यात मोठ्याने अक्षय बोलतो, हो, एक गोष्ट मात्र नक्की इरावती आत्या, आता सगळं काही संपलं. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अजून सुद्धा सगळं काही व्यवस्थित होऊ शकतं, अक्षय प्लीज विचार कर ना. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. खरं सांगायचं तर इरावती आत्या, तू स्वतःहून आमच्या आयुष्याची माती केलीसच, पण माझ्या मुलीलाच किडनॅप करायला निघालीस. तुझी हिंमत कशी झाली इरावती आत्या, मी तुला कधीच माफ करणार नाही. इरावती आत्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा अक्षय सगळं काही सहन करेल, पण स्वतःच्या मुलीच्या बाबतीत तू जे काही चुकीचं वागलीस ना, त्यासाठी मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. इरावती आत्या, तू माझा अंत बघितलास, आता मात्र मी तुला धडा शिकवणारच. त्यावेळेला साई बोलतो, बघितलंस का ए इरावती, स्वतःच्या आयुष्याची माती घेतलीसच ना करून. तेव्हा लगेच इरावती बोलते, तुला कुणी अधिकार दिला मध्ये मध्ये बोलायचा, तू गप्प बस ना, तू तुझं बघ ना. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, आता सर्व काही संपलंय, आता मला अजिबात विचार करायचा नाही आहे. एक गोष्ट मात्र नक्की इरावती, आता तू जेलमध्ये जाणार म्हणजे जाणारच. तेवढ्यात सीमा येते आणि सीमा मोठ्याने बोलते, आता हे सर्व थांबलंच पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो आणि त्यावेळेला इरावती बोलते, बस झालं, आता या गोष्टीचा मला विचार करायचा नाही. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, अक्षय प्लीज मला शेवटची संधी दे. अक्षय असं करू नकोस, मी तुझ्याकडे भीक मागते. अक्षय प्लीज तू जर का मला शेवटची संधी दिलीस तर बरं होईल. तेव्हा अक्षय बोलतो, मला कोणालाही संधी द्यायची नाही, आता सगळं संपुष्टात आलंय.
इरावती, तुझ्यासारख्या बाईला तर जेलमध्ये पाठवलंच पाहिजे. तेवढ्यात रमा बोलते, बघितलंस इरावती, काय अवस्था झाली ती तुझी. तेव्हा सीमा बोलते, मी सांगितलं होतं ना वंस तुम्हाला, माझ्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका. तुमचं आयुष्य तर तुमच्या आईने उद्ध्वस्त केलं होतं, पण माझ्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? तुम्हाला जर का त्रास द्यायचाच होता तर तुम्ही तुमच्या आईला द्यायचा होता. माझ्या मुलांच्या आयुष्यात लुडबुड करायची गरजच काय होती? तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलेलंच आहे. तेव्हा लगेच इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, मला या गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र सीमा बोलते, घेऊन जा इन्स्पेक्टर साहेब, या नालायक बाईला घेऊन जा, कारण ही बाई कधीच सुधारणार नाही. तेव्हा इरावती रमाचे पाय धरत असते आणि रमाची माफी मागत असते. ती रमाला बोलते, रमा, रमा, शेवटची संधी दे मला. एक गोष्ट लक्षात ठेव रमा, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, बघितलास, तुझ्यातला माजोरडेपणा अजून गेला नाही. तेव्हा लगेच रमाला इरावती बोलते, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा लगेच इरावती बोलते, पुरे, हा विषय बस करा, कारण प्रत्येक वेळेला या विषयावर वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्तच आहे. हा विषय इथल्या इथे जर का बस केला तर बरं. आणि इरावतीला शेवटी पोलीस घेऊन जातात, तिच्याशी काहीच बोलत नाहीत. तेवढ्यात मात्र इरावती मोठ्याने बोलत असते, तुम्हाला सोडणार नाही मी, शेवटी तुमची लायकी तुम्हाला कळणारच आहे. तुम्ही बघा कुणाशी पंगा घेतलाय तो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी इरावती चॅप्टर क्लोज झाला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.